आणि पाच विषय. राहरे जागृत चोर बहु येती तुझ फसविती परोपरी. हे आपल्यामध्ये चोर दडलेले आहेत आणि या चोराचा जर तुम्हाला नायनाट करत असेल तर या मनाला पहिले मनाला मारलं. जोपर्यंत मन मरत नाही तोपर्यंत गतो आपली स्थिती चांगली राहणार नाही. आणि म्हणून या मनाला विषयापासून दूर सारा आणि 84 लक्ष ज्या योनी आहे त्या चुकवा. कारण मन 84 फिरवते, मन मोक्ष पदाला नेते. मन 84 लक्ष योनी फिरवते आणि मनच मोक्ष पदाला येते. आणि म्हणून मनारे ध्यास धरिहरीचा विसरुनी लक्ष विषयाचे, विषयामध्ये लक्ष काढून याला ईश्वराचं स्मरण, नामचिंतन जर तो आपण केलं तर आपल्या मधले विकार हळू एका वेळेस नाही होणार. जसा घोडा आहे, घोडा हा घोड्याचा लगाम एकदम जर आपण खिचतो म्हटलं तर तो दोन पायावर उभा होऊन माणसाला पडावं लागेल. लगाम ढिला सोडला तरी माणसाला पडावं लागेल. म्हणून त्याला मनरूपी नावाचा हा जो घोडा आहे ह्या घोड्याला क्रमाक्रमाने आपल्याला आवरावं लागेल. आणि आवरल्यानंतर मन स्थिर होईल, शांत होईल. आता नंबर दुसरा आहे, सुखालागी अन्य करती उपाय, वृत्तीचे स्वाधीन होणे. प्रत्येक माणसाला सुख पाहिजे. सुख नाही कोठे बाहेर धुंडिता, नित्य कर्मसत्ता तुझ्या हातात. अरे कर्मसत्ता आपल्या हातामध्ये आहे. आपली कर्मसत्ताच जर बिघडली तर गजे कसं काय होणार? प्रत्येक माणूस सुखाच्या पाठीमागे धावतो. सुख आहे दोन प्रकारचे, शाश्वत सुख आणि अशाश्वत सुख. शाश्वत सुख ईश्वराची प्रार्थना करणे, ईश्वराचा पत्ता लावणे हे शाश्वत सुख आहे. परंतु या शाश्वत सुखाच्या मागे न जाता आपण पैशाच्या मागे जातो, धनाच्या मागे जातो, महाल माडी बांधतो. म्हणजे सर्व बाह्य सुख अशाश्वत सुखाच्या पाठीमागे लागतो आणि आपल्या जीवनामध्ये चिंता निर्माण करून बसतो. अहो, तुमच्याजवळ किती पैसा जमला तरी पण तुम्हाला सुख लाभणार नाही. मोठं घर बांधलं, महाल माडी बांधली, 7 मजली जरी बांधली तरी पण आपल्याला सुख लाभणार नाही. कारण आपल्याला मुळात सुख कुठं आहे हेच माहित नाही आणि सुख कुठे आहे माहित नसल्यामुळे आपली मी आलो कशासाठी, काय लाविले पाठी, केलेही उठा उठी घरदार मोह पसारा. मायेच्या मागे लागला, जे नाही ती माया. माया हजर नाही. अविद्या म्हणजे अ म्हणजे नाही, अविद्या म्हणजे हजर. जी हजर नाही ती माया, त्या मायेच्या पाठीमागे लागतो. मुलाचं लग्न करतो, मुलाचं लग्न झाल्यानंतर नातू होतात आणि या सर्वाची चिंता हा म्हातारा झाला तरी याच्या पाठीमागे राहतो. तर माणसाला हे समजत नाही. बरेच लोक सुख लाभाव म्हणून तीर्थाला जातात, पैसा खर्च करतात, एक एक आठवडा तिथं जातात, परंतु कायाही पंढरी आत्मा हा विठ्ठल, नांदतो केवळ पांडुरंग. कारण सुख नाही कुठे, कारण हे सर्व बाहेर बोलण्यामध्ये सुख तर मुळीच नाही. सुखासाठी करसी तळमळ तरी तू पंढरीशी जाये. असं एक प्रवचन चालू होतं, कीर्तन चालू होतं. आता रमाकांतच कीर्तन समजा, तर त्या कीर्तनामध्ये सुखासाठी करसी तळमळ तरी पंढरीशी जाय वेळ. त्यावेळेला एक माणूस उभा झाला, अहो कीर्तन कशाला करता तुम्ही? एक वेळा म्हणता, पण मी 40दा पंढरपूरला गेलो पण मला सुख लाभलं नाही. पंढरपूर आल्यानंतर मला मान्य करावं लागल्या, प्रत्येकाला कपडे घ्यावे लागले, मी आर्थिक दृष्टीनं कमजोर झालो आणि नेस्तनाबूत झालो.
तर अशा प्रकारे सुखाला अन्य करती उपाय, वृत्तीचे स्वाधीन होऊ नये. म्हणजे या वृत्तीच्या स्वाधीन होऊन आपण आपलं सुख गमावून बसतो. आणि म्हणून गडेहो, या वृत्तीच्या मागे न लागता आपलं खरं सुख कुठं आहे? मग त्यांनी सांगितलं, अरे काया म्हणजे शरीर, काया ही पंढरी आणि आत्मा हाच विठ्ठल आहे. या तुमच्या शरीरामध्ये असलेल्या सर्व भूती पाय परमेश्वर. एकदा राष्ट्रसंताला विचारलं का तुमचा देव कुठं आहे? त्यावेळेस राष्ट्रसंतांनी सांगितलं की माझा देव घटाघटात आहे. तर हे पाहणं आपण सोडून दिलं आणि वृत्तीच्या मागे आपण बाहेर भटकत आहोत. पापाशी पुण्य म्हणून करती भोगास होती प्राप्त जीव. पापाशी पुण्य म्हणून करती भोगास होती प्राप्त. हे कसं चाललंय? उलट चाललंय. गरीब लुटोनी धन वेचावे, धर्म करुणी दानी म्हणावे, याने का भगवंत भेटतो, पाप पुण्य कळले हे न कळे. अरे अनेक लोकांना लुटायचं आणि एखाद्या देवळामध्ये दान करायचं, असं जर करून जर पुण्य होत असेल तर चुकीचा समज आहे. कारण जी आपण कमाई करतो, जो पैसा मिळवतो तो कोणत्या मार्गाने मिळवला? तुम्ही जर वाम मार्गाने सर्व पैसा मिळवला असेल आणि वाम मार्गाने मिळवलेल्या पैशाला तुम्ही दान करून जो पुण्य समजत असाल तर ती दुःखाची गोष्ट. बरेच लोक पुण्यकर्म म्हणून शाक्त्यपंथ लोक करतात आणि शाक्त्यपंथ लोक देवीला, आपल्या दैवताला कोंबडे बकरे कापतात आणि तीर्थ म्हणून दारू वाटतात. वास्तविक पाहता हे पापाचा कर्म आहे, पण याचा विचार मुळात करतच नाही. गरीबाला लुटतो आणि दान करतो. एखादा भिकारी आला, दष्टपुष्ट भिकारी आहे, त्याला तुम्ही दान दिलं. दान दिल्यानंतर त्यांनी जर तो पैसा दारूमध्ये उधळला तर तुम्हाला काय लागणार?
लाभणारच नाही. आणि म्हणून आता पापाशीच पुण्य म्हणून करते. एक साधू होते आणि ते साधू एका झाडाखाली बसले होते. आता साधू बसल्यानंतर त्याच्या पाठीमागे एका माणसाच्या मागे 3-4 लोक त्याला लुटण्याच्या दृष्टीने धावत आले. धावत आल्यानंतर त्याच्या बाजूला एक गंजी होती, तणशीची म्हणा किंवा कडव्याची म्हणा काहीतरी ढीक, त्याच्या पाठीमागे तो माणूस दडला. आता हे चार त्याच्या पाठीमागे लागले होते, ते या साधूला विचारते की महाराज, इथे एक माणूस दिसला का तुम्हाला? त्यावर तो म्हणतो, आता काय सांगावं यांना, खरं बोलावं तर त्याचा जीव जातो, खोटं बोलावं तर मला पाप लागतं. म्हणून त्यांनी न बोलता असं मानाने चुकवलं, मानेने. का गंजीकडे होतो तिथं दडला होता, पण त्यांनी सांगितलं का इकडे गेला, ते तो तिकडे धावत गेला. पण कर्मधर्म संयोगाने त्याला पुढचा जन्म सरड्याचा मिळाला. म्हणजे पापाशीच पुण्य म्हणून करती, भोगास होती पात्र जीव. कारण तुम्ही पुण्यात्मक म्हणून कर्म करता, पण त्यातला पहिले खोटं बोलावं लागलं. जसं आपण आपल्या हातात दगड आहे, एक दगड फेकला, दगड फेकल्यानंतर फेकाच्या अगोदर विचार करा. फेकून दिल्यानंतर तुम्ही म्हटलं का दगडाला परत यायचा, तो परत येणार नाही, कारण तो कुठेतरी जाईल आणि कोणाचं नुकसान करेल. त्याचप्रमाणे घडवय आपलंही आहे. आपण जेव्हा कर्म करून टाकतो मग विचार करतो. म्हणून कर्मादी जीवन करती विचार, वृत्तीचे स्वाधीन होऊ नये. म्हणून कर्म करायच्या अगोदरच जर विचार करा आणि कर्म करूनच मगच कर्माकडे लक्ष द्या. अनंत मने मन स्थिर करा आधी. शेवटचं कडवं, सुख दुःख व्याधी दूर होतो. या मनाला स्थिर करण्यासाठी काय करावं लागते? संतोष गुरुवंदे परम सवितादायकम शांत सिंहासनारूढम भोगदम भक्त्या भाव भाव कव्य पाठतः.
भक्तिस्तु ज्ञानम प्राप्त तर संतोषाचे गुरुवंदे. म्हणजे प्रामुख्याने आपल्याला जो जन्म मिळाला सुख, शांती आणि समाधान नावाच्या सुखाकरता मिळाला. आता ही सुख, शांती आणि समाधान कशाने होते? संतोषाचे गुरुवंदे. ब्रह्मज्ञान संपन्न सद्गुरूला शरण गेल्यानंतरच आपल्याला सुख, शांती आणि श्रेष्ठतर सुख प्राप्त होते. राष्ट्रसंत म्हणतात, शांती उन्होंने लुटली, गुरु के कदम दिल तुटे. अरे शांती त्यांनाच लुटली जे ब्रह्मज्ञान संपन्न सद्गुरूला शरण गेले आहे, अन्यथा लोकांना नाही. गुरु की निगाही मोक्ष है, गुरु वाक्य ही संपदा, गुरु की सेवा जो करे पाता नहीं आपदा, सब संकटों पर मात करने की उसे शक्ति मिले. गर मौत भी आ गई तो भी सुख दुख में सम रहे. कारण गुरु की निगाही, गुरुची कृपा दृष्टी आपल्याजवळ जर आपल्यावर फिरली तर आपल्याला मोक्ष प्राप्ती होते. तन मन धनाने आपण गुरुची सेवा जर केली तर आपल्याला अभय प्राप्त होतो आणि सर्व संकटावर मात करण्याची शक्ती आपल्यामध्ये निर्माण होते. जरी मरणाची जरी वेळ जरी आली तरी पण त्यामध्ये तो सुख दुःख म्हणजे आनंद मानतो, तो हताश होत नाही. आणि या सद्गुरूची कृपा आहे. घेई घेई आत्मज्ञान नरा, चुके 84चा फेरा. कारण आत्मज्ञान प्राप्त केल्यानंतर, ब्रह्मज्ञान प्राप्त केल्यानंतर आपल्यामध्ये 84चा फेरा चुकतो. आता ह्या 84चा फेरा चुकल्यानंतर अपरोक्ष ज्ञानयुक्त सद्गुरूला शरण जावं लागतं. अपरोक्ष ज्ञानयुक्त सद्गुरू जर आपल्याला मिळाला तर आपल्या जीवनाचा विकास होऊ शकतो. कोणालाही जर आपण गेलो म्हणलं, राष्ट्रसंतांनी म्हटलं एका ठिकाणी, लागो जगत में आहे गुरु, पण एक भी नाही काम का. लाखो गुरु आहे, परंतु ते अपरोक्ष ज्ञानामध्ये नाही. ज्यांच्याजवळ अपरोक्षच नाही त्यांना शरण जाऊन आपलं कसा काय उद्धार होणार? म्हणून आपल्याला शोधताना आहे गुरु शोधावा लागेल. एक जैतपाल नावाचा राजा होता, तो प्रत्येकाला म्हणायचा, संत मिळाले रिकाब में पावरो ब्रह्म बताओ. म्हणजे घोड्याच्या खोबेरावर पाय दिल्यानंतर बसेपर्यंत आपल्याला त्याला समाधी अवस्था प्राप्त झाली पाहिजे. रिकाब में पावर ब्रह्म बताओ, कोणीच तयार होत नव्हते. मग मुकुंदराज स्वामी मिळाले, त्यांनी सांगितलं का ठीक आहे, बोलवा घोडा. घोडा बोलावला. घोडा बोलावल्यानंतर त्याला बसा म्हणे घोड्यावर. एका पाय धरला, पाय असा घोड्यावर टाकतात, त्याने घोड्याला ज्ञानाची थापटी दिली, आत्मज्ञानाची थापटी दिल्यानंतर त्यांनी समाधी अवस्था प्राप्त झाली. समाधी अवस्था म्हणजे आपली शून्य दशा. तर ती अवस्था प्राप्त झाल्यानंतर थोड्या वेळानं थाप मारली, पुन्हा तो देह भानावर आला. देह भानावर आल्यानंतर मग त्या मुकुंदराज स्वामीला म्हणतो, अरे मला इकडे कशाला आणलं, तिथंच ठेवायला पाहिजे. त्यावर त्यांनी सांगितलं, नमुन्याची मिठाई थोडी मिळते, जर तृप्त होण्यालायक जर खायची असेल तर आपल्याला विकतच घ्यावं लागते. याचा सिद्धांत असा आहे, आपल्याला अपरोक्ष ज्ञान प्राप्त करून घ्यायचं असेल तर त्या अपरोक्ष ज्ञानयुक्त सद्गुरूला शरण जावं लागते. आणि अशा प्रकारे जर गेलो तर आपल्या जीवाचा उद्धार होतो, मन स्थिर होते. नंबर संताला शरण जाणे. नंबर 2 संताला शरण जायचं, कारण भगवत प्राप्ती संत कृपेशिवाय होऊच नाही. जनाबाईनं मीराबाईला, मीराबाईने जनाबाईला विचारलं, सखूबाईना, अगं जने मी तुझ्यापेक्षा वयानं मोठी आहे, आणि मला तुझ्यापेक्षा भजनही पुष्कळ पाठ आहे आणि मी भक्तीही करते, परंतु मला देव का मिळाला नाही? जनाबाईने सांगितलं, बाहेरचा देव असता तर तुला मिळाला असता म्हणे. देव बाहेर नाही, देव आहे आत, प्रत्येकाच्या हृदयात. आणि हृदय मंदिरी स्थापलेला देव जर तुम्हाला प्राप्त करून घ्यायचा असेल तर संताला शरण जावं लागते म्हणे. आणि म्हणून मी नामदेवाला शरण गेली, म्हणून मला प्रत्येक प्राणीमात्रातला देव कळला. जोपर्यंत आपण संताला शरण जात नाही तोपर्यंत आपल्यातला देव आपल्याला कळत नाही. मग तुम्ही संताचं म्हणणं असं आहे, अष्टसिद्धी 14 विद्या ज्याशी पाठ आणि त्यात 64 कला, त्यात 6 शास्त्र 4 वेद 18 पुराण, ज्याला मुखोद्गत असेल त्यालाही संत म्हणू नका म्हणते. ते कीर्तन करतील, प्रवचन करतील, पैसा मिळवतील, पण तिथं शास्त्र बहुत निर्माण झाले पण तिथं अपरोक्ष नाही. अशा शास्त्राचं काय कराल? म्हणून संताला शरण जाण्यामध्ये आपल्याला सर्वाभूती परमेश्वर प्रत्येक प्राणी मात्रामध्ये देव आहे हे आपल्याला कळेल. नंबर 3 आहे शास्त्रवाच्य. कारण थोर जे जे थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे, हाची सापडे बोध करा. कारण राष्ट्रसंत झाले, ज्ञानेश्वर महाराज झाले, रामदास स्वामी झाले, यांना माहीत होतं की आपलं आयुष्य संपल्यानंतर, प्रारब्ध संपलं की आपली जीवनकळा संपत आहे. आता आपली जीवनकळा संपल्यानंतर जे आपल्याला ज्ञान झालं हे ज्ञान आपल्या मागून येणाऱ्या लोकांना झालं पाहिजे.
आणि त्या दृष्टीनं त्यांनी शास्त्र लिहून ठेवले. तसं ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, दासबोधांनी दासबोध लिहिला, राष्ट्रसंतांनी ग्रामगीता लिहिली, असे अनेक संतांनी शास्त्र लिहून ठेवले आहे. म्हणजे त्यांनी आपले अनुभवाचे बोल त्या शास्त्रात, म्हणून म्हटलं आहे शास्त्रप्रचित्ती गुरुप्रचित्ती आणि मगच होते आत्मप्रचित्ती. तर शास्त्र झालं, आता आहे भक्ती. भक्ती भक्ती क्या कहते, भक्ति में भी धोखा है, बिना आचरण सब खोखा है. अरे भक्ती भक्ती का करता? भक्ती गौण भक्ती आणि पराभक्ती. गौण भक्ती म्हणजे ईश्वराला न जाणता केलेली भक्ती, तिचं नाव गौण भक्ती. घरातले देव पूजणे धुणे, देवळामध्ये जाऊन पूजा करणे, त्याच्यामधून काही सत्यनारायणची कथा करणे, ही सुद्धा गौणच भक्ती आहे. तर ह्या गौण भक्तीच्या पाठीमागे जर लागलो आपण, जसे लहान पोरं खेळ करतात, वाळूचा भात करतात, वाळूचेच भाजी करतात आणि जेवण करून ढेकरही देतात, परंतु पोट भरत नाही. त्याचप्रमाणे गडे हे गौण भक्ती आहे. आता पराभक्ती म्हणजे प्रत्येक प्राणी मात्र्यामध्ये, हो प्रत्येक आटपतो 5 मिनिटात, प्रत्येक प्राणी मात्रामध्ये देव आहे, सर्वाभूती परमेश्वर, तोची भक्त खरा नाही ज्या वासना इंद्रिय भावना दुरलया. म्हणजे प्रत्येक प्राणी मात्रामध्ये देव आहे, तोची भक्त खरा नाही ज्या वासना इंद्रिय भावना दूर झाल्या. सर्वाभूती पायी एक नारायण उचे नीच दृष्टी नसे, रंगाला रंगनी रूपी आत्मीयाच्या निंदास्तुती ज्याच्या कानी नाही. म्हणजे अशा प्रकारे ज्या भक्तांनी आत्मा साक्षात्कार नाही झाला तोवरी तो ज्ञाता झाला नाही. प्रेम भक्ती ज्याच्या हातात नाही तो भक्त नाही. त्वम आणि तत्पद विचार जो पाही तोची भक्त खरा. तर अशा प्रकारे आपल्याला पराभक्तीच्या माध्यमातून आपल्याला देव कळतो आणि आपण सर्वांनी याप्रमाणे सद्गुरूची कृपा, साधू संतांची कृपा, सद्ग्रंथाचं वाचन आणि भक्ती या माध्यमातून अनंत मने मन स्थिर करा आधी, सुख दुःख व्याधी दूर होती, सर्व व्याधी आपल्या दूर होते. म्हणून आपण या अभंगाप्रमाणे आपण आपल्या आचरण पवित्र करू आणि पवित्र करून आपण आपण सुख प्राप्त करून घेऊ. एवढे बोलून मी माझे दोन शब्द बंद करतो. जय गुरुदेव. खुर्ची थोडी मागे.